वाटोळच आमचं समजायचं केलं. तसं करून आता समाज, पारधी समाजानं आता काय म्हणला, शरद पवार काय म्हणला होता का, तुम्हाला जिथं जागा असेल, जिथं गायरान असेल तिथं काढून खावा, तुमच्या लेकरा बाळांना जगवा, तुम्ही चोऱ्या माऱ्या करू नका, असं शरद पवार म्हणला होता. अजित
पवार साहेबांनी जागा दिलेली होती.
मैदानमध्ये मुंबई पतूर गेलो, मुंबई पतूर गेलो आम्ही, तरी पण आमची कोणी दयामाया घेतली नाही आणि आमचं हाल ते हालच केलं. आम्हाला संध्याशी आम्हाला निर्माण केलं. अन्न नाही, पाणी नाही. इथं 150 माणूस आहे, 150. आता 30-40 माणूस गडी माणसं समजे दवाखान्यात गेले, पोरानं माझ्या पेट्रोल टाकून घेतलं, पोरीनं पेट्रोल टाकून घेतलं तरी ऐकून घेत नाही ती. टाकून टाकून मारले ह्यांनी, लाता घातले, बुटाशी लाता घातले ते.
कोण लाता घातले?
ते नुरजेवाल्यांना ना त्या तहसीलदार साहेबांना.
सगळं फाड फाड.
ह्याच्या अंगावर वास घेऊन बघा कसा आहे पेट्रोलचा.
सगळं अंगावर
धरून धरून आपटते ते. त्याला धरून धरून आपटलं, पेट्रोल ह्याच्या अंगावर टाकलं. काय करायचं आम्ही, कसं जगायचं इथं? जगायची मुश्किल झाली.
सिजर झाला असताना पतीला पोटावर लात घातली.
सिजर झालेला आहे सर, ती बिगर सिजरची नाही. सिजर झालेला आहे, दोन लेकराचं सिजर झालं. मी खोटं सांगणार नाही. माझ्या लेकराची एवढी हाल केली, भयंकर हाल केली त्यांची. आम्ही राहायचं कुठून आता? संध्याकाळी पाणी प्यायला भांडं ठेवलं नाही. आम्ही कशात पाणी प्यायचं? हा, मंत्र्यांना तरी कळलं पाहिजे का नाही? आम्ही काही भारतात आहे का पाकिस्तानातले आहे ते? त्यांना सुद्धा कळलं पाहिजे. असं का त्रास करता आम्हाला?
ए काकी.
आम्ही रस्त्यावर अशी बसायचं का? आमची हालत आमची भरपाई तरी द्या, आमची गरज झाली.